त्यांची प्राईम मिनिस्टर चांगले आहेत. हो. आणि काय सांगणार तुम्हाला?
ते प्रमोद सावंत काय म्हणतायत? डॉक्टर?
प्रमोद सावंत पण चांगले आहेत गोव्याचे. गोव्याचे चांगले.
म्हणजे आता रस्ते बिस्ते रस्ते कसे आहेत गोव्यातले?
कोविड-19 मध्ये भरपूर मदत केली त्यांनी. गोव्यातले रस्ते चांगले आहेत, फक्त हा कोला बीच जरा प्रायव्हेट एरिया आहे ना, तो गव्हर्नमेंट एरिया नाही आहे.
हां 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 नाही, पण मोदीजी आल्यापासून देशामध्ये परिवर्तन दिसत आहे ना?
झालं, झालं.
हां?
झालं, झालं.
हे पर्यटक वाढणं इथे पर्यटक
झालं, पर्यटक वाढले. आमचं मेन करून कोला बीचमध्ये कयाकिंग पर्यटक वाढले.
मग तुमची अडचण काय इथली दुसरी?
अडचण काय नाही.
काय नाही ना?
नाही नाही नाही, चांगलं करून राहतात ते सगळे.
मग 2024ला मोदीजी चांगल्या मताने निवडून येतील ना देशात?
हा.
आपलं चांद्रयान पण वरती गेलं.
हा, तेच हा.
मग एकदा काय सांगाल तुम्ही लोकांना?
लोकांना आणि काय सांगणार?
नाही, काय मोदीजींबद्दल काय सांगाल?
मोदीजी चांगले आहेत, सर्वांना मदत करतात ते. हो.
आपल्या देशाचं नाव पण देशाचं नाव उंच केलं का नाही?
गोव्यामध्ये पण येऊन गेले पणजीमध्ये. उंच केलं उंच केलं.
जगामध्ये मोदीजींनी आपल्या कामामुळे पूर्ण जगावरती एक छाप पडली चांगली.
छाप पडली, हो.
त्याचा परिणाम असा की आज पर्यटन, बाहेरचे विदेशी पर्यटन दिसतात ना जास्त.
येतात येतात येतात, इकडे येतात, आगोंदा बीचवर येतात.
पण त्यामुळे आपलं इथे व्यवसाय पण चालू झाला ना indirectly.
व्यवसाय, हा, profession वाढतो ना, हा.
हे
आमचा मेन करून कयाकिंग ते प्रोफेशन वाढलंय. हो.
हे सगळं मोदीजींमुळे आहे, कारण मोदीजींनी आपल्या देशाचं नाव जगामध्ये एक नंबर केलं आहे.
मोदीजीमुळे. हा, एक नंबर.
त्यामुळे त्या लोकांना सुरक्षित वाटते इकडे भारतामध्ये येणं, म्हणून हे विदेशी पर्यटक येतात.
हा, गोव्यामध्ये.
त्यांना एकदम कोणी त्रास देत नाही, काही नाही, सगळं चांगली वागणूक मिळते म्हणून येतात ना.
येतात, हो.
आपला व्यवसाय वाढला.
होय.
तर मोदीजी है तो मुमकिन है.
मुमकिन है, हाँ, मोदी जी चाहिए. हो, त्या.